आता काय झालं माहिती? ओढ लागते बरं का, भगवंताच्या भेटीची ओढ लागते. चौदा टाळकरी आहेत, बहिणाबाई शिवरकर पण आता अनुग्रहित झालेले आहेत. निळोबाराय माहिती पडलेली आहे तिकडे. भागीरथी नावाची कन्या आहे, तिचं लग्न त्यांनी त्याच परिस्थितीमध्ये करून दिलेलं आहे. सतत साधना, सतत त्या अवस्थेमध्ये या लोहगाव ठिकाणी पंचक्रोशीमध्ये कीर्तन सेवेमधनं अखंड ध्वनीमधून त्यांचं काम चालू आहे. आता ओढ लागली भेटीची. बघा, परमात्म्याची ओढ लागते, भेटीची ओढ लागते, त्याला अंतःकरण सद्गद व्हायला लागतं. वय आता बेचाळीस चालू झालेलं आहे. काही महिन्यांपासून तुकोबाराय गप गप राहिलेत. कीर्तनाला सुद्धा एक वेगळीच भाषा बोलायला लागलेत, वेगळेच अभंग बाहेर प्रकट व्हायला लागलेत. तुकोबारायांच्या चेहऱ्यावर अनंत कोटीचं तेज यायला लागलेलं आहे. आणि भाषण करत असताना, कीर्तनामध्ये बोलत असताना तुकोबारायांचे निर्वाणीचे क्षण ऐकतायत. कसं असतं माहिती का? सच्चिदानंद श्रीपाद रामदास बाबा होते, ही मंडळी निम्म्याच्या वर साक्षीला आहेत. ते महात्मे ज्याला उभे राहायचे, कीर्तन करायचे, असं वाटायचं का नाही वाघोलीतनं जाऊ नये. अरे वाघोलीचं नावच होतं प्रति पंढरपूर. ही वाघोलीच प्रति पंढरपूर झाली होती. आणि ते नुसते निघाले नाही इथनं, गाडीतनं घरीच चाललेत, कुठल्या तरी कार्यक्रमात चालले, तर लोक आडवी पडून रडत होती हो. त्या महात्म्याकडे पाहून, महात्म्याचं कार्य पाहून काय शिकवलं, नामाशिवाय पलीकडं नाही. शेवटच्या क्षणात सांगितलं, पुढच्या वर्षीच्या मेळाव्याला मी असेल की नसेल सांगता येत नाही. महात्म्याला कळतं आपलं निर्वाण, महात्म्याला कळतं आपलं जाणं. आधीच सांगतात, चिन्हात्मक रूपानं सांगतात, कळण्याला कळतं. चौदा टाळकऱ्यांना कळून आलं, बहिणाबाईंना कळून आलं, काहीतरी आता गडबड होणार आहे, काहीतरी असं अनर्थक घडणार आहे. तुकोबारायांची कारकीर्द आत्ताशीच सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला सांगू का, जे चांगले लोक असतात ना ते लय दिवस राहत नाहीत बरं का. हो, लय दिवस. जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला. सगळ्यांच्या आवडतीचे झाले ना तर भगवंताला भगवंताच्या आवडीचे होतात. आणि निर्वाणीचं बोलायला सुरुवात केल्यानंतर सगळ्यांचं अंतकरण भरून आलं. एकमेकाला करतात का हो, संताची जगणारे आहेत. सगळे म्हणतात का हो हे असं का बोलतायत, किती छान कीर्तनाची सुरुवात झालेली, आता सगळी लोक अनुग्रहित व्हायला लागले, सगळी लोक माळकरी व्हायला लागलेत, पंढरीची वारी वाढत चालली, देहूच्या मंदिरात गर्दी व्हायला लागली, ख्याती सगळीकडे वाढायला लागली. आता तुम्हाला सांगू का, मोठेपणा लपवण्याकरता हे संत जातात. बेचाळीसावे नाही, बेचाळीसाव्या वर्षी नाही, अजून ऐंशी वर्षही थांबले असते. पण तुम्हाला सांगू का, अशी कारकीर्द करत असताना हे निर्वाणीचं बोलणं चालू झालं आणि खऱ्या अर्थानं एक एक दिवस पुढं सरकायला लागला. फाल्गुन महिना जवळ आला. भगवान परमात्म्याला लक्षात आलं, आज फाल्गुन वद्य द्वितीया बर का, दिवस ठरला. सगळ्यांना सांगितलं बरं का, चांगलं राहत जा, पोराबाळांचा संसार चांगला करा, काही झालं तरी माता पित्यांना विसरायचं नाही, सद्गुरुनाथाला विसरायचं नाही, दिलेलं नामस्मरण विसरायचं नाही. अहो असं का बोलताय तुम्ही? कुठे जाणार आहेत? वय अवघं बेचाळीस तुमचं, लोक ऐंशी ऐंशी वर्षे, शंभर शंभर वर्ष, असं का बोलताय तुम्ही? निर्वाणीचा क्षण जवळ आला आणि सगळ्यांना बातोबात कानोकान खबर जायला लागली. भगवान पंढरीनाथ परमात्म्याने अनेक साधू संत ऋषी मुनींच्या स्वप्नामध्ये जाऊन सांगितलं, तुकोबारायांचं वैकुंठ गमन आहे, मी स्वतः न्यायला त्या ठिकाणी इंद्रायणीच्या पहिल्या तीराला येणार आहे. हळूहळू सगळ्यांना माहीत झालं, दिवस ठरला आणि खऱ्या अर्थानं तो आजचा दिवस तीनशे पंच्याहत्तर वर्ष होत आले मायबाप. आणि तीनशे पंच्याहत्तराव्या वर्षी आज श्री क्षेत्र देहूमध्ये त्या बाराचं सुमार झालेला आहे. बरोबर प्रत्येकाच्या हातामध्ये फुलं आली असतील. चरित्र खूप मोठं आहे मायबाप, किती सांगाव किती काय, आपला वेळ थोडासा कमी पडला. आणि सगळेजण ताड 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 उठले, दिवस ठरला. तुकोबारायांना सगळेजण डोळे भरून पाहण्याकरता श्री क्षेत्र देहूमध्ये आले. बहिणाबाई संताजी जगनाडेत, जसं माझ्या ज्ञानराजा माऊलींच्या समाधी सोहळ्याला सगळे साधू संत मुनी गोळा झाले होते, तसे जगद्गुरु तुकोबारायांच्या खऱ्या अर्थ खरा पुरुषार्थ जो आहे, धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ. मला आजही असं वाटतं मी तुकोबारायांना पाहिलं नाही, म्हणजे मला चरित्र ऐकायला लागतो ना, मला जसं काही आहे असे तुकोबाराय समोर उभे राहतात आणि त्यांना असं वाटतं की जाऊन कवटाळावं, मिठी मारावी. काय या लौकिकतेला करता. साधूच्या पायाचा एक कण जरी आम्हाला प्राप्त झाला, त्यांच्या मुखातला एक शब्द जरी प्राप्त झाला, त्यांनी डोक्यावरून पाठीवरून हात जरी फिरवला ना मायबाप, आहेत बरं का ते आज. जर निळोबाराय करता येऊ शकतात, भागीरथी करता येऊ शकतात ना, तर तीनशे पंच्याहत्तर वर्षानंतर आज बी तुकोबाराय तुमच्या आमच्यासाठी येऊ शकतात. तो नाही येऊ शकत. फक्त ती साधनेची बुद्धी आमची कमी जास्त होते, तेवढी बुद्धी परमात्म्याने दृढ करावी. घरामध्ये आज सुमार आहे, अकरा साडे अकरा वाजलेले आहेत. आवली स्वयंपाक करते, कुठेतरी आता चांगले दिवस आलेत. स्वयंपाक चालू असतो ना, मुलं खेळतायत बाहेर. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
आवले पोरांचा सांभाळ चांगलं कर बर का. बाप म्हणून किती देता आलं मला माहित नाही, कधी तुला चांगली साडी घेतली नाही, दोन शब्द कधी बोलले, माझ्या विठ्ठलाला कधी तू जवळ केलं न केलं, पण खरंच ग माझ्यापेक्षा जास्त सेवा कोणी केली असेल ना तर तू केलीस ग. किती काळजी करायची माझ्या माग भगवंताच्या आंघोळीची सेवा तू करत होतीस. आवले तुझे खरं याच्यामध्ये प्रातिनिधित्व आहे. मी वैकुंठाला चालले, तू येशील का ग? खरंच चल, खूप चांगलं आहे. आवलीला प्रपंचाच्या सुखदुःखामुळे कळलं नाही, तिला वाटलं वैकुंठ म्हणून म्हणजे काहीतरी गाव आहे. म्हणली नाही नाही बाई, मी काही येत नाही, तुम्ही जाऊन या, लवकर या संध्याकाळी जेवणा करता. तुकोबाराय आता विधी स्थितीला पोचले होते, कुणासाठी थांबणं? परमात्मा पहिलं तीराला वाट बघतोय, आता थांबण्यात काही अर्थ नाही. दाराच्या बाहेर लोक गर्दी झाली, आमच्या पण दाराच्या बाहेर गर्दी होती, पण आम्ही गेल्यावर तो हयात असताना गर्दी. तुकोबारायांना एक क्षण पाहण्याकरता, त्यांचा चेहरा पाहण्याकरता, त्यांचा अंगावरती आलेलं नाम साधनेचं तेज पाहण्याकरता समाज बाहेर जमलेला आहे. एक एक पाऊल टाकत टाकत त्या नांदुरकीच्या वृक्षाकडे निघाले. तुकोबाराय शेवटचा काहीतरी उपदेश करणारे, शेवटची भेट होणार आहे या उद्देशाने हजारो लाखो वारकरी त्या इंद्रायणीच्या तटावरती उभा राहिलेले आहेत. एक एक पाऊल टाकतायत. पहा, जसं एक पाऊल टाकतायत ना, मागची जमीन कायम स्वरूपी मिटते. जसं हळूहळू जातायत, हे गाव आता लुप्त होणार आहे, गावासाठी संपणार आहे. इकडे भाकऱ्या थापणारे आवलीला तर काही कल्पना सुद्धा नाही काय चाललंय. जसं नांदुरकीच्या वृक्षाखाली गेले, चौदा टाळकऱ्यांना पाहिलं, सगळ्या वारकऱ्यांना पाहिलं आणि हात जोडतायत. आज तो फाल्गुन वद्य देतोया, आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, किंवा आजवर होतो तुमच्या गावी, आता कृपा सु द्यावी.
आमचा
सगळ्यांकडे पाहिलं, कीर्तनाचा भर रंग झाला, सगळ्यांनी देह सांडायला सुरुवात केली, एकमेकाच्या गळ्यामध्ये पडून सगळेजण रडू लागले. काय सांगावं, इंद्रायणीच्या पहिल्या तीरावरती भगवंत गरुड आणि विमान अवतरलं. ते पुष्पक विमान ज्याला परमात्म्याचं विमान गरुड सहित खाली अवतरलं. सगळेजण याची डोळा याची देही पाहतायत. बाराचा सुमार आहे आणि तुकोबाराय त्या ठिकाणाहून उतरले आणि पहिलं तीराला असलेला भगवंत न्यायला आलेला आहे.
पहिलं तीराला परमात्मा माझी वाट पाहतोय, आता मला थांबून चालणार नाही. तुकोबरा एक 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 पाऊल टाकून नदीच्या पलीकडे दिला जायला सुरुवात झाली. सगळेजण अंग सांडतायत, देह सांडतायत, तुकोबरायांचा धावा करतायत. तुकोबाराय पहिल्या तीराला गेले, परमात्म्याला पाहिलं, आलिंगन झालं, विमानामध्ये बसले मायबाप. जसं विमान उड्डाण करायला लागलं ना, सगळ्यांचं अंतकरण हेलावलं. तुकाराम तुकाराम नाम घेता कापेय. आता रामेश्वर भट्टांना लक्षात आलं की खरंच तुकाराम महाराजांनी विष्णू दुसरे नव्हते का? म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा तुका विष्णू नाही दुजा.
तुका विष्णू नाही तुझ्या.
आणि आज तुकाराम तुकाराम जरी गजर केला जसं आज महाराजांनी केला, खरोखर यम सुद्धा कापतो. हो, अरे मला एक सांगा, तुकोबरायांच्या गाथाला दगड बांधले, इंद्रायणीच्या डोहात सोडून दिले, त्यांना गॅरंटी नव्हती, कारण की कागद आहेत, परत वर आली तर परत वर आली नाही पाहिजे. मग काय युक्ती केली, दगड बांधले. आणि ते साधे नसतील बांधले, चांगले भरगच्च बांधले, परत वर येऊच नाही. पण सांगू का, उपोषणानंतर तेरा दिवसांनी जडी दगडा सहित वया तारियल्या जैशा लाया. तुम्हाला सांगू का, तुकोबरायांच्या गाथेला बांधलेले दगड तरले तर वाचणारे तरणार नाहीत का? नाही नाही, गाथेला बांधलेले दगड तरतात तर वाचणाऱ्याचा उद्धार होणार नाही का? म्हणून खऱ्या अर्थानं पारायण सुद्धा गाथ्याचं इथं सुंदर असं झालं. आणि खऱ्या अर्थानं काय सांगावं या संत रमून जातो.